राहता नगर परिषद राहता शासकीय विश्रामगृह इमारत बांधकाम करणे या कामाचा भूमिपूजन समारंभ. किंमत रुपये 7.5 कोटी. या कामाचा भूमिपूजन समारंभ. शुभहस्ते माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्णजी विखे पाटील, मंत्री जलसंपदा विभाग, गोदावरी व कृष्णा खोरे तथा पालकमंत्री अहिल्यानगर. अध्यक्ष माननीय श्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, माजी मंत्री, Maharashtra राज्य. प्रमुख उपस्थिती माननीय खासदार श्री भाऊसाहेब वाकचौरे, लोकसभा सदस्य शिर्डी, माजी खासदार श्री सुजयदादा विखे पाटील, माजी संसद सदस्य अहिल्यानगर दक्षिण, माननीय डॉक्टर पंकज आशिया भाप्रसे, जिल्हाधिकारी अहिल्यानगर, माननीय श्री राजेश गोवर्धन, अधीक्षक अभियंता व प्रशासक लाक्षे विप्रा नाशिक, श्रीमती सोनल शहाणे, कार्यकारी अभियंता, नाशिक पाटबंधारे विभाग नाशिक, माननीय श्री विवेक लव्हाट, सहाय्यक अभियंता श्रेणी 1, गोदावरी उजवा तट कालवा. आपले विनीत श्री वैभव लोंढे, मुख्याधिकारी, राहता नगर परिषद, श्री माणिक आहेर, प्रांताधिकारी तथा प्रशासक, राहता नगर परिषद. शुक्रवार दिनांक 26/9/2025, वेळ सकाळी 10:30 वाजता. कार्यक्रम स्थळ श्री छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलाजवळ, राहता चौक, राहता.